नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोळा मार्च दोन हजार चोवीस शनिवार. आज रात्रीपासून महाराष्ट्रातील या पाच जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर आज रात्रीला भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि नागपूर या जिल्ह्यामध्ये विजा आणि मेघगर्जनेसह काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज दिला. तर भंडारा, चंद्रपूर या जिल्ह्यात तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहू शकते. आणि उद्या म्हणजेच रविवारी अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता हवामान खात्याने वर्तवली असून या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच सोमवारी अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यासह मेघगर्जनेसह या ठिकाणी विजांसहित जोरदार पावसाची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यात आणि उत्तर महाराष्ट्रात हवामान कोरडे राहील अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली असून अशाच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.